एक दादा या ठिकाणी हो दा हाती घेतलं की ते कार्य शिवप्रेमींच्या एखादा तरी शिवप्रेमी शिवभक्त असा पुढे यावा लागतो जसं आमच्या नारायणगाव मध्ये राजा शिवछत्रपती प्रवेशद्वार उभं राहिलं तसं जुन्नर तालुक्यात छत्रपतींचा सर्वात उंच जगातला सर्वात उंच पुतळा उभा करणारे आपल्या जुन्नर तालुक्याचे शिवभक्त आमदार आदरणीय शरद दादा सोनवणे यांना मी विनंती करतो की आपण या प्रसंगी या शिवजयंती उत्सवाच्या निमित्ताने उपस्थितांना शुभेच्छा द्याव्यात शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित होत आहेत आदरणीय आमदार आपला माणूस शरद दादा सोनवणे अखंड <laughs> हिंदुस्थानाचा राजा छत्रपती शिवरायांना मानाचं वंदन करतो छत्रपती म्हणजे आपल्या सर्वांची अस्मिता आहे आणि अस्मिता केवळ हिंदुस्थानाची नाही तरी अस्मिता संपूर्ण जगाची आहे ती जगाची का आहे त्याचं उत्तम उदाहरण तुम्हाला मी सांगतो एका वाक्यामध्ये की या भूमंडळावर कुणाचा जय जय आजपर्यंत चारशे वर्ष झालेला नाही कुणाचाच अनेक उद्योजक झाले या जगामध्ये खूप श्रीमंत माणसं झाली या जगावर राज्य करणारे राजे झाले या जगावर राज्य करणारे मोठे व्यावसायिक झाले प्रचंड पैशावर झाले प्रतिष्ठेवाले झाले पण या चारशे वर्षामध्ये कुठल्याही माणसाचा जय जयकार झाला नाही पण एकाच व्यक्तीचा जय जयकार झाला ज्या व्यक्तीचा जन्म या, या किल्ल्यात सुरू झाला छत्रपती शिवाजी महाराज की हा जय व्यक्तीचा होतो नीतिवंत राजे छत्रपती मग आपला होता येईल का छत्रपती शिवरायांच्या विचारांचे मारसता आज एक व्यासपीठ आणि अठरा वर्ष आणि एकच वागता हेच एक व्यासपीठ ते छत्रपती राजांच्या नावाने राजे प्रतिष्ठान उभं केलं ते संस्थापक आणि त्यांचा सर्व मित्र परिवार आज त्याच्यामध्ये सर्ववासी आपल्या सर्वांचे मित्र त्यांची आठवण आपल्याला होते दादांच्या स्मृतीला अभिवादन करतो आणि विषय म्हणजे एक व्यासपीठ एक वागता हे नाव तुम्हाला याच्या आधी ऐकायला मिळालं असेल शिवाजी पार्क मध्ये असंच व्यक्तिमत्व होत वादळ होत ते आपल्या सर्वांच तुमच्या आमच्या सर्वांची मराठी माणसाची शान होती ती हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे आणि एक व्यासपीठ आणि त्याच्यानंतरची एक व्यासपीठाची व्याख्या जी आहे ती भानगुडे सर आपली एक व्यासपीठ आणि एक कुणाच्या लुष्मात बाळा साहेबांनी शिवाजी पार्क वर करून दाखवलं त्याच्यानंतर आज नारंदो कराने म्हणजे आपण बाबुरावजी आपल्या सहकार्याने राजा प्रतिष्ठाने करून दाखवलं परम पवित्र भगव्या ध्वजाला मी वंदन करतो शिवजयंतीच्या प्रथम सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो व्यासपीठावर सन्मान आदरणीय बाळासाहेब जी पाटील त्यांचं मी पहिल्यांदा नाव घेतो कारण बाळासाहेब पाटीलनी बाबुरावांना जन्म दिला आणि तो हेरा आज सगळ्यांच्या समोर काम करतो आदरणीय बाळासाहेब पाटील यांना वंदन सन्मान्य व्यासपीठावर प्राध्यापक बांगुडे सर आदरणीय आमचे मित्र चेअरमन सत्यशील दादा शेरकर आदरणीय आमच्या भगिनी आशाताई मुचके सन्माननीय माऊली शेख खंडावळे आदरणीय संतोष नाना खैरे सन्माननीय आमचे दुसरे सहकारी आणि खरंतर या संपूर्ण व्यवस्थेमध्ये अतिशय मनापासून आणि मेडिकल व्यवस्थेमध्ये अतिशय चांगलं काम केलं ज्या कुटुंबाला पद्मश्री मिळाली आणि झुंडलचं नाव दिल्ली पर्यंत गेलं ते आदरणीय डॉक्टर डोळे कुटुंब याचा सार्थ देवन आपला सर्व आदरणीय डॉक्टर डोळे आमच्या बघिनी ज्या प्रथम नागरिक आहे लोकनियुक्त दौ, सरपंच आहे ते आदरणीय डॉक्टर शुक्लाजी वावळ सर्व ग्रामपंचायत सदस्य बाबूरावचे सर्व सहकारी राजे प्रचंड सर्व सहकारी आदरणीय सत्याताई सन्माननीय व्यासपीठावर असलेले आमचे अनेक गावचे सरपंच बसलेले मी सर्वांचे नाव घेऊ शकतो सुनील असेल आमचा आदरणीय हर्षल आहे प्रदीपजी चाळक आहेत सचिनजी शिरोत आहेत आमचे आदरणीय गांधळे साहेब बसलेले आहेत उपस्थित आपण सर्व माननीय उपस्थित बेकरी साहेब मला माफ करा मला सर्व नारायणगावचे नाव आज घेता येणार नाही संतोष संतोषराव उपस्थित आपण सर्व सन्मान्य शोभक्त बंधू आणि भगिनी पत्रकार बंधू आणि भगिनी नो मी आधीचा वेळ घरात सरांना खूप लांब जायचं मी सहज विचार कुठे जाणार आहे मुक्का मी मला म्हणते साताराला जाणार मी आज एक गोष्ट त्याची कर चर्चा करतो तो जी गोष्ट मला पटली नाही मागच्या आठ दिवसामध्ये मी इतिहास वाचत आलो आहे खूप इतिहासाची पुस्तकं सुद्धा मी सुद्धा चाललेली आहे आणि शिवरायांच्या विचाराने सुद्धा मी माझं आयुष्य उभं केलेलं आहे त्यामुळे बारा महिने मी या तालुक्यामध्ये माझ्या पाहिले की नेहमी छत्रपती शिवराय हे बारा महिने लावलेले असतात आणि हे घेऊन मी जगाचा प्रवास केलेला माणूस आहे पण मला एक गोष्ट नाही पटली आताच्या राजकारणामध्ये की आता जे धार्मिक तेढ उभी राहते ना त्याची भीती वाटायला लागली मला सर मी धारसा सांगतो एक ब्रह्म वाक्य होत हिंदू सम्राट त्या हिंदुस्थानामध्ये छत्रपती मदत केली आणि अखंड हिंदुस्थानामध्ये जे पायी म्हणून जे मुस्लिम माधव जे भारताचा जयकार करतात जे, जे, करता, जे हिंदुस्थानामध्ये होते प्रेम करतात त्या राष्ट्रपती राष्ट्र ते सर्व राष्ट्रहिताचे मुस्लिम माधव यांचा संरक्षण करणं ही आपल्या हिंदुस्थानाची नैतिक जबाबदारी हे बाळासाहेबांचं ब्रह्म वाक्य होत पण आज बदल व्हायला लागत आणि हे वाईट आहे हे चुकीचं आहे आपण सगळी मंडळी छत्रपती शिवरायांना मांडणारे म्हणजे देश द्रोही आहे देशद्रोळीला मात्र आपण कोणी क्षमा करणार मला सांगा देशद्रो जे आहे जे चुकीचं वागतात त्यांना आपण कोणी क्षमा करू शकत नाही बघा अफजल घरांचा वध झाला आणि आई जिजा मात्यांनी छत्रपती शिवराया सांगावं आणला कि जो मेला त्याचं वैर संपलं त्याचे इनामे आयमालाने त्या ठिकाणी त्याचं दफन करा हे कोणी सांगितलं राजमाता जिजाऊ हिंदुस्थानाचा अखंड हिंदूंचा जय जय करता आम्ही मला माने करतो आमच्या रक्ताचाच हिंदुत्व आहे पण हिंदुत्वाचा अर्थ असा नाही की आता या हिंदुस्थानामध्ये आपण धार्मिक जर गोष्टी वाढवत बसलो विकासाच्या गोष्टी वाढवू ना आपण या जगाची महासत्ता हिंदुस्थानला करू छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याला या संपूर्ण असलेल्या जगाची महासत्ता करू त्याच्यासाठी स्पर्धा व्हायला पाहिजे पण जातीय धर्माचा जर आज वेळ जर समजा फोपावला तर आपल्याला इतकं पुढे जात असताना आपल्याला या सगळ्या गोष्टीमध्ये उद्या दंगली झाल्या जाळपोळ झाली अडचणी वाढल्या तर याची जबाबदारी कोणी स्वीकारायची याच्यासाठी स्वराज्य उभं झालं का याच्यासाठी डॉक्टर बाबासाहेबांचं आपण संविधान स्वीकारलं का खर तर या गोष्टी होता कामा नये मी आज या शिवभूमीच्या व्याजपीठ बुद्धवान बोलतोय याची नोंद आपण सर्वांनी घ्यावी आपल्या सर्वांची जबाबदारी आधीच कारण छत्रपती शिवरायांचा जन्म आपल्याकडे झालाय छत्रपती शिवरायांना नीतिवंत म्हटलं नीतिवंत कुठल्याही राजाला आजपर्यंत म्हटलेलं नाही सर नीतिवंत फक्त छत्रपती शिवराय मग नीतिवंत का म्हटलंय तर सगळ्या जाती जमातीच्या लोकांना बरोबर घेऊन स्वराज्य उभा करणारा देखना राजा कुठला होता तर तो, तो नीतिवंत फक्त छत्रपती शिवाजी महाराज होते आणि म्हणून छत्रपती शिवरायांच्या आज पश्चात कोणी ते केवळ फक्त एवढ्याच जातीपुरते होते करून शिवरायांचा अपमान होता का त्यांच्या शब्दांचा अपमान होता का म्हणायची काळजी आपण सगळं कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आज शिवजयंतीचा दिवस आहे दोन हजार पंचवीस तिथीप्रमाणे मी आपल्या सर्वांच्या साक्षीने जाहीर करतो इथो तर महाराष्ट्राच्या शेवटच्या टोकापर्यंत मी असं समजतो की महाराष्ट्राची सुरुवात इथून तर शेवटच्या टोकापर्यंत महाराष्ट्र ऐकतोय आज आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो दोन वर्षामध्ये म्हणजे दोन हजार सव्वीस ची शिवजयंती दोन हजार सत्तावीस ची शिवजयंती चारशे अकरा फुटाचा फ्रान्सचा जगातला सगळ्यात उंच पुतळा हा शो मध्ये उभा राहिलेला असेल आणि या शिवजयंतीला सर्वांना या शो मध्ये घ्यावं लागेल आता या आव्हान घेतला आम्ही खाद्यावर दोन वर्षामध्ये काही काही लोक माझी चेष्टा करायची म्हणायची अरे निवडणूक तोंडवाला ना म्हणून दादा काहीतरी करतोय बरं मला हसणारी माणसं मला खूप आवडत मी त्याचा प्रेमात पडतो हसले का मी त्यांच्या प्रेमात आणि प्रेमात तरी दोन्ही बाजूने खेळतो हा दोन्ही बाजू खेळायची सवय मला साहेब हा गणिमी गाव आहे आपल्याला पण छत्रपती शिवरायांचा वारस आहे आम्ही जो रागवलो त्याच्या सुद्धा प्रेमात आणि जे माझे हसले त्यांच्या सुद्धा प्रेमा प्रेम तर व्हायला पाहिजे <laughs> स्वप्न पाहिलं छत्रपती शिवरायांनी त्यामुळे हे दोन वर्षांचा असलेलं आव्हान आपल्या सर्वांच्या साक्षीने देतो शिवरायांच्या साक्षीने देतो आणि राजा प्रतिष्ठाने ही आणि सगळ्या ग्रामस्थांनी हि जी ढेकली मेस केली या वेसीला उत्तर पुणे जिल्ह्यात महाराष्ट्रात तोंड नाही तोंड नाही महाराष्ट्राचे यशस्वी मुख्यमंत्री ज्या आताचे विद्यमान उपमुख्यमंत्री मी पक्षाचे म्हणून कधीच बलाबल कुणाची करत नाही मला नाही आवडत म्हणजे तुम्हाला मी प्रामाणिकपणे सांगतो ते पहिले एवढे मोठे व्यक्तिमत्व की जे ह्या मेश्वर चोडून वरती गेले आणि त्यांच्या मला ती गोष्ट खूप भावली आणि त्यांनी माझी जो दुसऱ्याविषयी सांगितलं की कौतुक करा त्या शहराचं का त्यांनी इतका मोठा प्रवीण दोन बनवलं त्याला चांगला चांगलं म्हटलं पाहिजे तुम्हाला आता आवडत नाही शिंदे त्याला ना माझा काय दोष नाही माझा काय दोष नाही म्हणजे आहे ते खरं आहे हे ब्रह्म वाक्य आहे स्तुती करायला सुद्धा मन मोठं लागतं लागतं का नाही मन मोठ आणि दुसरी गोष्ट तुम्हाला मी सांगतो वारकरी सप्रायचा राज्यकर्त्याला राजकारणी माणसाला या महाराष्ट्रात कधीही पुरस्कार भेटलेला सांगा मला पण आजपर्यंतच्या पाचशे वर्षामध्ये पहिल्यांदा आख्या महाराष्ट्राच्या वारकऱ्यांनी तुकाराम बीच च्या निमित्ताने संत तुकारामांचा संत तुकारामांच्या नावाचा हा एकमेव पुरस्कार आदरणीय शिक साहेबांना दिला महाराष्ट्राच्या सुपुत्राला दिला मला खूप आनंद आहे त्यामुळे आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात ठेवा मत्सरांनी आपलं डोकं खराब होत आपलं मन फ्रेश ठेवायचं असेल शोरायसारख्या निशांनी जर आपल्याला जर उभं राहायचं असेल ते ऊर्जा स्त्रोत्र आहे तर मनातल्या कमी बाजूला काढा बघा बाबूरावला आमदार हा शब्द बोलल्यावर तुम्ही टाळ्या वाजवले हो की नाही आणि उद्या तर आमदार खेळ तर किती तुम्ही आनंदी व्हावा ते पण सामर्थ्य शरद मध्ये आहे भाऊरी शेर आणि मी जे बोलतो ते करतो सुद्धा मी बेडा माणूस आहे वेगळा माणूस मी सर्व सामान्यांना खांद्या गुण नाचणारा आहे माझे काही मोठी राजवट नाही बाबांमुळे मी मोठ्या घरातला माणूसच नाहीये मी काल फकीर आज आहे फकीर सुद्धा फकीर खिशे उलटे करून वरती जाणार आहे पण शिवरायांचं नाव सोडणार नाही आणि शिवरायाची अस्मिता सुद्धा सोडणार नाही आम्हाला भलं करायचंय सोनं करायचंय समाजाचं छत्रपती शिवरायांच्या विचारांची पाठराखण करायची आहे आज आमचा अनेकदा ना राहिला ना नाही ना। त्याची आठवण आमच्या सर्वांच्या आहे बाबुराव काम चांगलाय सर्वांचीच काम चांगली आहे तुमच्या सर्वांची कामं चांगली आहे इथं बसलेल्या काही काही लोकांना कधी कधी आमच्या पुणे हिशोबाला खूप त्रास द्यायचे मागच्या काळात आता मी आमदार झालो तर त्यांना चहा पाचत <laughs> अरे ही पण नका सरळ सरळजण आवाज हा आवाज तर पाहिजे पण तो कसा पाहिजे ना, ना उपलब्ध आवाज नाही तसं शरद स्वरूपीचा आवाज नाव जरी ऐकलं तरी अधिकारी म्हणतो बाबा हे आणि चहा पे बस हेच आमचे आमदार विकासाच्या दृष्टीने छत्रपती शिवरायांची भूमी मी सांगतो सर आपल्याला आपली मैत्री आणि विचारता अधिष्ठान शिवरायांचा उंच आहे आपल्याला कोण कुठल्या पक्षात गेले आणि काही फरक पडणार नाही तुम्ही मी तुम्हाला सांगतो तुमच्या नावावर एक रेकॉर्ड होणार आहे जोपर्यंत तुम्ही नारायणगावची शिवजयंती तुमच्या शिवाय कधीच होता काय हे सुद्धा मी तुम्हाला सांगतो खरंय का खोटाय खरंय का खोटाय मग काय मला मला विस्ट व्हायचं कारण पक्ष काय पाण्याचा आहे आज येतो उद्या नाही कुणाच्या पक्षाची गॅरंटी येत आपल्या सर्वांना शिव शुभेच्छा देतो आणि शब्दाला विधान देतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय